आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
ह भ प तुकाराम बाबा महाराज यांना अनेक मान्यवरांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. एकवीस मे तुकाराम बाबा यांचा वाढदिवस बुधवारी बाबा आश्रम मठ संख येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. कोरोना, दुष्काळ, महापूर असो की एखादा अपघात घडो, गोरगरिबांच्या घराला आग लागली की मदत नव्हे तर कर्तव्य मानून सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे राष्ट्रीय संत गाडगेबाबा, वैराग्य संपन्न बागडेबाबा यांच्या विचारांचे वारसदार म्हणून ओळखले जाणारे, राज्यातील सव्वा लाख युवा प्रशिक्षणार्थींना पाच महिन्याची मुदतवाढ देत त्यांच्यासाठी लढा उभारणारे, जतच्या पाण्यासाठी निपक्ष लढा उभा करणारे देवदूत मित्र गुरुवर्य म्हणून ओळखले जाणारे श्री संत बाड बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती ह भ प तुकाराम बाबा महाराज यांना आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शैक्षणिक क्षेत्रातील संघचे doctor R K Patil sir, वैद्यकीय क्षेत्रातील जत पूर्व भागातील प्रसिद्ध doctor Shekhar Hitti, voice of media Jat पत्रकार संघटनेच्या वतीने भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संख व गोंधळेवाडी परिसरातील सर्व भक्तगण, श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे कार्यकर्ते अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.